तुमचा विश्वास बसणार नाही, पण काही विशिष्ट शिजवलेल्या भाज्या, हो, अगदी साध्या भाज्या ज्या तुमच्या स्वयंपाकघरात आधीपासूनच असतील, त्या तुमच्या डोळ्यांचे संरक्षण करण्यासाठी आणि झोपेत असताना त्यांची दुरुस्ती करण्यास मदत करू शकतात. मला माहीत आहे, हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण माझं बोलणं पूर्ण ऐका. मी गेली पंधरा वर्षांहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांसोबत काम करत आहे आणि जर एखादा असा संघर्ष असेल जो मला सर्वात जास्त त्रास देतो, तर तो हा आहे स्पष्टपणे पाहण्याची क्षमता गमावणे. रात्री आत्मविश्वासाने गाडी चालवता न येणे, आपल्या नातवंडांचे चेहरे न ओळखता येणे, मेन्यू, पुस्तक किंवा अगदी स्वतःचे हस्ताक्षर वाचताना डोळ्यांवर ताण येणे. तुम्हाला कदाचित इतरांना काही वाचायला सांगण्याची लाज वाटत असेल किंवा बाहेर पडायला भीती वाटत असेल, कारण जग आता धूसर, अंधुक दिसू लागलं आहे, जणू एखादी आठवण पुसट होत चालली आहे. आणि यातली सर्वात वाईट गोष्ट ही आहे की हे अनेकदा इतक्या हळूहळू घडतं की जोपर्यंत त्याचा आपल्या स्वातंत्र्यावर परिणाम होत नाही, तोपर्यंत आपल्याला ते जाणवतही नाही. हे तुम्हाला ओळखीचं वाटतंय का? आता मी एक गोष्ट स्पष्ट करते. ही तुमची चूक नाही. तुमच्या शरीराच्या इतर भागांप्रमाणेच तुमचे डोळेही वृद्ध होत आहेत. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीच करू शकत नाही. खरं तर आज मी तुम्हाला अशी एक गोष्ट दाखवू इच्छिते जी तुमच्या जेवणाच्या ताटात शांतपणे होऊन आहे. अशी गोष्ट जी योग्य प्रकारे शिजवल्यास तुम्ही रात्री विश्रांती घेत असतानाही तुमच्या डोळ्यांना हळुवारपणे पोषण देऊ शकते आणि त्यांना पुन्हा निरोगी करू शकते. आपण अशा चार शक्तिशाली भाज्यांबद्दल बोलणार आहोत. सुरुवात एका परिचित भाजीपासून करू आणि शेवट एका अशा भाजीने करू जिला खूप कमी लेखलं जातं, पण कदाचित तिचा प्रभाव या सगळ्यांमध्ये सर्वात जास्त असू शकतो. जर तुम्ही इथे पहिल्यांदाच आला असाल, हे चॅनल तुम्हाला तुमचं आरोग्य परत मिळवण्यासाठी मदत करण्यास समर्पित आहे, तेही एका वेळी एक सोप्या आणि वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेल्या पावलांनी. तुम्हाला हे गरजेचं वाटत असेल तर सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आम्हाला तुम्हाला आमच्या परिवारात सामील करून घ्यायला आवडेल. चला आता त्या पहिल्या भाजीबद्दल बोलूया जी पिढ्यानपिढ्या आपल्या दृष्टीचं रक्षण करत आली आहे, तरीही तिचा जास्तीत जास्त फायदा कसा घ्यायचा हे फार कमी लोकांना माहीत आहे. चला सुरुवात करूया. एक, गाजर. तुम्ही हे आधीही ऐकलं असेल, गाजर डोळ्यांसाठी चांगलं असतं. पण जर तुम्हाला वाटत असेल की ही फक्त एक जुनी समजूत आहे, तर मी तुम्हाला सांगते, हे केवळ खरं नाही तर वैज्ञानिकदृष्ट्या पूर्णपणे सिद्ध झालं आहे. विशेषतः त्या वृद्ध डोळ्यांसाठी ज्यांना अंधारात किंवा प्रखर प्रकाशात जुळवून घेण्यास त्रास होतो. गाजरामध्ये बीटा कॅरोटीन भरपूर प्रमाणात असतं, एक रंगद्रव्य ज्यामुळे त्याला चमकदार नारंगी रंग मिळतो. पण महत्त्वाचं हे आहे की तुमचं शरीर त्या रंगद्रव्याचं काय करतं. सेवन केल्यानंतर बीटा कॅरोटीन तुमच्या यकृतामध्ये अजीवनसत्वामध्ये रूपांतरित होतं. हे एक अत्यंत महत्त्वाचं पोषक तत्व आहे जे रोडोप्सिन नावाचं प्रथिन तयार करण्यात थेट भूमिका बजावतं. रोडोप्सिन तुमच्या डोळ्याच्या रेटिनाच्या रॉड्समध्ये असतं, जो डोळ्याचा कमी प्रकाशात पाहू देणारा भाग आहे.
पुरेशा अ जीवनसत्वाशिवाय तुमचे डोळे या प्रकाश संवेदनशील पेशींना पुन्हा निर्माण करण्यासाठी संघर्ष करतात. तेव्हा रात्रीची दृष्टी धूसर होते, हेडलाईट्सचा प्रकाश डोळ्यांवर येतो आणि तुम्ही गाडी चालवायला, विशेषतः संध्याकाळच्या वेळी, कचरू लागता. आता ही गोष्ट ऐकून बहुतेक लोकांना, विशेषतः आरोग्य जागरूक लोकांना आश्चर्य वाटेल. कच्च्या गाजरामुळे तुम्हाला याचा पुरेसा फायदा मिळणार नाही. बीटा कॅरोटीन हे चरबीत विरघळणारे पोषक तत्व आहे. याचा अर्थ ते आहारातील चरबीसोबत एकत्र केल्यावरच शरीर ते उत्तम प्रकारे शोषून घेतं. आणि भाजी हलकी शिजवलेली असेल तर ते आणखी चांगलं. याला तिजोरी उघडण्यासारखं समजा. कच्च्या गाजरातील पोषक तत्वे वनस्पतींच्या कठीण तंतूंमध्ये अडकलेली असतात. शिजवल्याने ते तंतू मऊ होतात आणि पेशींच्या भिंती तुटतात, ज्यामुळे बीटा कॅरोटीन बाहेर पडतं. मग जेव्हा तुम्ही त्याला ऑलिव्ह ऑइल, साजूक तूप किंवा थोडं लोणी यांसारख्या निरोगी चरबीसोबत जोडता, तेव्हा ते शोषणासाठी एक परिपूर्ण वाहन तयार करतं. अचानक तुम्ही फक्त एक भाजी खात नाही, तर तुम्ही तुमच्या रेटिनाला पोषण देत असता. हे विशेषतः संध्याकाळच्या वेळी महत्त्वाचं आहे का? कारण तुमचं शरीर पेशींच्या दुरुस्तीचं बहुतेक काम रात्री करतं, जेव्हा तुम्ही विश्रांती घेत असता आणि डोळे सतत प्रकाशाच्या उत्तेजनेला सामोरे जात नसतात. याचा अर्थ जर तुम्ही रात्रीच्या जेवणात थोड्या तुपावर परतलेली गाजराची भाजी खाल्ली, तर तुमचं शरीर ते अ जीवनसत्व तेव्हा शोषून घेईल, रूपांतरित करेल आणि तैनात करेल, जेव्हा तुमचे डोळे स्वतःची पुनर्बांधणी करत असतील. हा एक प्रकारचा शांत आधार आहे. कोणतीही गोळी नाही, कोणतेही दुष्परिणाम नाहीत, फक्त अन्न ते काम करतं ज्यासाठी ते बनवलं गेलं आहे. मला हरीश काका आठवतात, वय वर्षे बहात्तर, एक अभिमानी आजोबा आणि निवृत्त पोस्टमन. ते माझ्याकडे निराश होऊन आले. डॉक्टर, मला आता रात्री घरांचे नंबर दिसत नाहीत. मला कुठे चाललोय हे माहीत असण्याची भावना मी विसरून गेलोय. आम्ही एक साधा बदल केला. मी त्यांना आठवड्यातून तीन रात्री जेवणात भाजलेले गाजर खाण्यास सांगितले. त्यावर थोडे ऑलिव्ह ऑइल आणि चिमूटभर सैंधव मीठ टाकून, काहीही विशेष नाही. सहा आठवड्यांनंतर ते चेहऱ्यावर एक असं स्मित घेऊन परत आले जे मी कधीही विसरणार नाही. मी माझ्या मुलीकडे जेवायला गेलो होतो, ते म्हणाले, आणि मला डोळे बारीक करावे लागले नाहीत. कित्येक वर्षांनी रस्त्यावरचे फलक स्पष्ट दिसत होते, जणू कुणीतरी माझ्या डोक्यातील काच साफ केली आहे. ही पोषणाची ताकद आहे. खरं अन्न, खरं कार्य आणि हरीश काकांच्या बाबतीत खरं स्वातंत्र्य परत मिळालं. गाजर सामान्य वाटू शकतं, पण जेव्हा ते हुशारीने वापरलं जातं, तेव्हा ते केवळ पोषणाचं साधन नाही, तर तुमच्या दैनंदिन जीवनातील आत्मविश्वास आणि स्पष्टता परत मिळवण्याचं एक साधन बनतं. आता गाजर तुम्हाला अंधारात पाहण्यास मदत करतं, तर पुढची भाजी आणखी खोल स्तरावर काम करते. ती तुमच्या डोळ्यांना आतून हळूहळू नुकसान करणाऱ्या सुजेला कमी करते. दोन. ब्रोकोली. जर गाजर तुम्हाला अंधारात काय दिसतं ते तीक्ष्ण करण्यास मदत करत असेल, तर ब्रोकोली तुमच्या डोळ्यांच्या नाजूक रचनेला एका जास्त धोकादायक गोष्टीपासून वाचवते, ती म्हणजे आतून येणारी सूज.
आपण अनेकदा सूज म्हणजे सांधेदुखी किंवा सूज येणे असं समजतो, पण डोळ्यांच्या आत सूज शांतपणे काम करते. ती लहान रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवते, ती रेटिनाच्या पेशींना कमकुवत करते आणि कालांतराने ती हळूहळू आपली तीक्ष्ण, स्पष्ट दृष्टी हिरावून घेते. ब्रोकोली ही अशा काही मोजक्या भाज्यांपैकी एक आहे ज्यात नैसर्गिकरित्या अँटीऑक्सिडंट्स आणि सूज विरोधी संयुगे दोन्ही असतात, ज्यामुळे ती वृद्ध डोळ्यांसाठी एक शक्तिशाली संरक्षक बनते. तिची गडद हिरवी तुरे ल्युटीन आणि झिॲक्झॅन्थिन या पोषक तत्वांनी समृद्ध असतात, जी तुमचं शरीर थेट मॅक्युलामध्ये पाठवतं. मॅक्युला हा रेटिनाचा मध्यवर्ती भाग आहे जो तुमची वाचण्याची, चेहरे ओळखण्याची आणि तपशील पाहण्याची क्षमता नियंत्रित करतो. मॅक्युला डोळ्याच्या कॅमेऱ्याच्या लेन्ससारखा आहे आणि लेन्सप्रमाणेच तो अनेक वर्षांच्या प्रकाश, तणाव आणि फ्री रॅडिकल्सच्या संपर्कामुळे ढगाळ आणि खराब होऊ शकतो. तेव्हाच मॅक्युलर डिजेनेरेशन सारख्या परिस्थितीची लक्षणे दिसू लागतात. अस्पष्ट मध्यवर्ती दृष्टी, वाकड्या रेषा दिसणे किंवा दृष्टीच्या मध्यभागी काळे डाग दिसणे. आता चांगली बातमी ऐका. ब्रोकोलीमधून मिळणारे ल्युटीन आणि झिॲक्झॅन्थिन हे नुकसान कमी करण्यास मदत करू शकतात आणि काही प्रकरणांमध्ये कमकुवत झालेल्या रेटिनाच्या ऊतींच्या दुरुस्तीस मदत करू शकतात, पण फक्त तेव्हाच जेव्हा ते योग्यरित्या शोषले जातात. कच्च्या ब्रोकोलीमध्ये कठीण तंतू असतात जे या पोषक तत्वांना अडकवून ठेवतात, पण जेव्हा ती हलकी वाफवली जाते, फक्त मऊ होईपर्यंत, तेव्हा ते तंतू तुटतात आणि त्यातील चांगली तत्वे शरीराला शोषणासाठी उपलब्ध होतात. त्यावर थोडं ऑलिव्ह ऑइल किंवा किसलेलं चीज टाकल्यास आणखी मदत होते, कारण ही पोषक तत्वे चरबीत विरघळणारी आहेत, म्हणजे त्यांना तुमच्या रक्तप्रवाहात जाण्यासाठी चरबीची गरज असते. ज्येष्ठ नागरिकांसाठी, जिथे दृष्टीतील प्रत्येक लहान सुधारणा महत्त्वाची असते, तिथे या प्रकारचा सौम्य आधार खूप मोठा बदल घडवून आणू शकतो. माझ्या एका रुग्ण सुधाताईंनी एकदा मला सांगितले, मला वाचायला खूप आवडायचं, पण आता शब्द पानांवरून तरंगल्यासारखे वाटतात. आम्ही एक साधा बदल केला, आठवड्यातून काही वेळा रात्रीच्या जेवणात अर्धा कप वाफवलेली ब्रोकोली. एका महिन्यानंतर त्या पुन्हा कादंबऱ्या वाचत नव्हत्या, पण त्या टपाल वाचण्यासाठी डोळे बारीकही करत नव्हत्या. आणि केवळ तेवढ्यानेच त्यांच्या चेहऱ्यावर हसू परत आलं. अशा प्रकारे आरोग्य सुधारण्यास सुरुवात होते, शांतपणे, नैसर्गिकरित्या, कालांतराने. ब्रोकोली कदाचित आकर्षक नसेल, पण जेव्हा तुमच्या डोळ्यांना आतून बाहेरून संरक्षण देण्याचा प्रश्न येतो, तेव्हा ती तुमच्या सर्वात मजबूत मित्रांपैकी एक आहे. आणि आता ब्रोकोलीच्या मजबूत देठांपासून आपण एका पालेभाजीकडे वळूया जी दृष्टी बचत करणाऱ्या पोषक तत्वांनी आणखी समृद्ध आहे आणि अपरिवर्तनीय दृष्टीदोष टाळण्यासाठी आपल्याकडील सर्वात मजबूत संरक्षण असू शकते. तीन. केल. दृष्टीला आधार देण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या सर्व भाज्यांमध्ये केल शांतपणे शीर्षस्थानी आहे. ती दिसायला फार काही विशेष नसेल, फक्त एक कठीण, गडद हिरवी पालेभाजी.
पण केल हे डोळ्यांचे संरक्षण करणाऱ्या पोषक तत्वांच्या सर्वात केंद्रित स्रोतांपैकी एक आहे, विशेषतः ज्यांना त्यांच्या दृष्टीला सर्वात मोठा धोका आहे. वयोमानानुसार होणारा macular degeneration A M D. A M D म्हणजे फक्त धूसर दृष्टी नाही. हे मॅक्युलाचे, तुमच्या रेटिनाच्या केंद्राचे, जे तीक्ष्ण, केंद्रित दृष्टीसाठी जबाबदार आहे, त्याचे हळूहळू होणारे विघटन आहे. जेव्हा मॅक्युला खराब होऊ लागतो, तेव्हा त्याचा परिणाम केवळ तुमच्या दृष्टीवर होत नाही, तर तुमच्या जीवनावर होतो. वाचन थकवणारं होतं, चेहरे अस्पष्ट होतात आणि एका क्षणी एक ग्लास पाणी ओतणे देखील अंदाजे करावं लागतं. केल एक शक्तिशाली संरक्षण प्रदान करते, जर तुम्ही ते योग्यरित्या वापरले तर. त्यात ल्युटीन आणि झिॲक्झॅन्थिनची अपवादात्मक उच्च पातळी असते, तीच रंगद्रव्ये जी तुमच्या मॅक्युलामध्ये आढळतात. ही रंगद्रव्ये अंतर्गत सनग्लासेससारखं काम करतात, रेटिनाला हानिकारक निळ्या प्रकाशापासून आणि ऑक्सिडेटिव्ह नुकसानीपासून वाचवतात. पण ही गोष्ट बहुतेक लोकांना कळत नाही. तुमचं शरीर स्वतःहून ल्युटीन आणि झिॲक्झॅन्थिन तयार करत नाही. तुम्हाला ते अन्नातूनच मिळवावे लागते आणि केल ते भरपूर प्रमाणात पुरवते, विशेषतः जेव्हा ती हलकी शिजवलेली असते. कच्चं केल पोषक तत्वांनी समृद्ध असतं, हो, पण त्यात अशी संयुगे देखील असतात जी खनिजांचे शोषण रोखू शकतात आणि जास्त वेळा खाल्ल्यास आतड्यांना त्रास देऊ शकतात. म्हणूनच केलला हलकं वाफवल्याने किंवा परतल्याने ते केवळ पचायला सोपं होत नाही, तर त्या दाट, गडद पानांमधील दृष्टी बचत करणारी पोषक तत्वे खऱ्या अर्थाने उपलब्ध होतात. शिजवलेल्या केलमध्ये क जीवनसत्व आणि के जीवनसत्व, व्हिटॅमिन सी आणि के देखील टिकून राहतं, जे दोन्ही डोळ्यांना निरोगी रक्तप्रवाह राखण्यास आणि रेटिनामधील लहान केशवाहिन्यांची ताकद टिकवून ठेवण्यास मदत करतात. मी एकदा श्रीमती मालती देशमुख नावाच्या एका निवृत्त ग्रंथपालसोबत काम केले. त्या एकोणऐंशी वर्षांच्या होत्या आणि एका डोळ्यातील मध्यवर्ती दृष्टी अंशतः गमावली होती. त्यांची सर्वात मोठी भीती होती की हे पसरेल. त्यांनी मला सांगितले, मी एके दिवशी सकाळी उठेन आणि मला माझं कुटुंब स्पष्ट दिसणार नाही. आम्ही त्यांच्या आहारात अगदी सोप्या पद्धतीने केलचा समावेश केला. वाफवलेलं, त्यावर ऑलिव्ह ऑइल टाकून, चव सौम्य करण्यासाठी थोडा लिंबाचा रस, फक्त पाव कप, आठवड्यातून तीन किंवा चार वेळा. त्याने नुकसान परत फिरवलं नाही. एकदा एम डी खूप पुढे गेल्यावर खरं तर काहीही ते पूर्णपणे ठीक करू शकत नाही. पण त्याने रोगाची वाढ मंदावली आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यांना नियंत्रणाची भावना दिली. त्यांना असं वाटलं की त्या फक्त आपली दृष्टी नाहीशी होताना पाहत नाहीत, तर जे काही उरलं आहे त्याचं सक्रियपणे संरक्षण करत आहेत. आणि हे महत्त्वाचं आहे. कधीकधी बरे होणे म्हणजे मागे जाणे नसते, ते म्हणजे तुमच्याकडे जे अजूनही आहे ते टिकवून धरणे आणि त्याला मजबूत करणे. म्हणून जर तुम्ही अशा व्यक्तींपैकी असाल ज्यांना सांगण्यात आलं आहे की आम्ही आता आणखी काही करू शकत नाही, तर हे जाणून घ्या. तुमचं शरीर अजूनही पोषणाला प्रतिसाद देतं. तुमचे डोळे अजूनही बरे होण्याचा प्रयत्न करत आहेत आणि केल कदाचित ती शांत मदतनीस असू शकते ज्याची ते वाट पाहत आहेत.
पुढे एक अशी भाजी आहे ज्याकडे बरेच जण दुर्लक्ष करतात. मऊ, सौम्य आणि पाणीदार, पण तिच्या आत हायड्रेशन, क जीवनसत्व आणि तुमच्या रेटिनाला वयानुसार मजबूत राहण्यासाठी आवश्यक असलेला सौम्य आधार दडलेला आहे. चार. दुधी भोपळा. दुधी भोपळ्याकडे दुर्लक्ष करणे सोपे आहे. तो सौम्य, मऊ असतो, अनेकदा जेवणात फक्त जागा भरण्यासाठी वापरला जातो. पण वृद्ध डोळ्यांसाठी, विशेषतः जे कोरडेपणा, जळजळ किंवा नाजूक रेटिनाच्या ऊतींशी झुंज देत आहेत, त्यांच्यासाठी दुधी भोपळा एक शांत पण शक्तिशाली मित्र आहे. ज्येष्ठ नागरिकांमध्ये डोळ्यांच्या अस्वस्थतेचं एक सर्वात कमी दखल घेतलेलं कारण म्हणजे शरीरातील पाण्याची कमतरता. जसं जसं आपलं वय वाढतं, तसं तसं आपलं शरीर अधिक सहजपणे ओलावा गमावतं. अश्रूंची निर्मिती कमी होते. आपल्या डोळ्यांमागील ऊती, रेटिना, ऑप्टिक नर्व्ह आणि मॅक्युला दाब, कोरडेपणा आणि ऑक्सिडेटिव्ह तणावासाठी अधिक असुरक्षित बनतात. आणि तिथेच दुधी भोपळा मदतीला येतो. दुधी भोपळा नव्वद टक्केपेक्षा जास्त पाण्याने बनलेला आहे, ज्यामुळे तो तुम्ही खाऊ शकणाऱ्या सर्वात हायड्रेटिंग शिजवलेल्या भाज्यांपैकी एक आहे. पण तो फक्त पाणीच देत नाही, त्यात पोषक तत्वांचे एक दुर्मिळ संयोजन देखील आहे जे रेटिनाच्या आरोग्याला आणि ऊतींच्या लवचिकतेला आधार देतं. पहिलं, तो क जीवनसत्वाने समृद्ध आहे, एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट जो तुमच्या डोळ्यांना प्रकाश आणि वार्धक्यामुळे होणाऱ्या पेशींच्या नुकसानीपासून वाचवतो. क जीवनसत्व डोळ्याच्या कोलेजन संरचनेला टिकवून ठेवण्यास देखील मदत करतं. ही ती चौकट आहे जी कॉर्निया, स्क्लेरा आणि रक्तवाहिन्यांना मजबूत आणि लवचिक ठेवते. दुसरं, दुधी भोपळ्यात मॅंगनीज नावाचे एक महत्त्वाचे खनिज आढळते, जे रेटिनाच्या आत एन्झाईम सक्रिय करण्यात सामील असते. हे एन्झाईम्स प्रकाशावर प्रक्रिया करण्यास आणि फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण करण्यास मदत करतात, जे डोळ्यांच्या ऊतींना कालांतराने नष्ट करतात. आणि जरी दुधी भोपळा केल किंवा ब्रोकोली इतका ल्युटिनने समृद्ध नसला तरी त्यात अजूनही आधारभूत रक्कम असते. आणि मुख्य गोष्ट ही आहे की ते पचायला सोपे आहे, अगदी संवेदनशील पचन किंवा कमी भूक असलेल्या ज्येष्ठांसाठीही. कारण दुधी भोपळा मऊ आणि चवीला सौम्य असतो, त्यामुळे तो वाफवून, परतून किंवा सूपमध्ये मिसळून वापरता येतो. हे त्याला संध्याकाळच्या जेवणासाठी एक आदर्श पदार्थ बनवतं. असं काहीतरी जे पोषण देतं पण जड वाटत नाही, विशेषतः झोपण्यापूर्वी जेव्हा तुमचं शरीर रात्रीच्या दुरुस्तीचं चक्र सुरू करतं. माझे एक वृद्ध रुग्ण दिनकरराव व एक्क्याऐंशी डोळ्यांच्या तीव्र कोरडेपणाने आणि रात्रीच्या जळजळीने त्रस्त होते. आयड्रॉप्समुळे तात्पुरता आराम मिळायचा, पण समस्या नेहमी परत यायची. आम्ही त्यांच्या रात्रीच्या जेवणात आठवड्यातून चार रात्री शिजवलेला दुधी भोपळा समाविष्ट केला, ऑलिव्ह ऑइलमध्ये लसूण आणि चिमूटभर मीठ घालून हलका परतलेला. काही आठवड्यातच त्यांना फरक जाणवला. त्यांचे डोळे कमी कोरडे वाटू लागले. त्यांनी झोपण्यापूर्वी डोळे चोळणे बंद केले आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यांची झोप सुधारली.
आता डोळे मिटल्यावर जळजळ होत नाही, त्यांनी मला सांगितलं. हे लहान वाटू शकतं, पण जेव्हा तुम्ही एक्क्याऐंशी वर्षांचे असता आणि आरामासाठी धडपडत असता, तेव्हा हे जीवन बदलणार असतं. दुधी भोपळा दृष्टीदोष परत फिरवणार नाही, पण तो बरे होण्यासाठी परिस्थिती निर्माण करतो. तो हायड्रेशनला आधार देतो, अंतर्गत तणावापासून संरक्षण करतो आणि तुमच्या डोळ्यांना जिथे सर्वात जास्त गरज आहे तिथे हळूवारपणे पोषक तत्वे पोहोचवतो. हे सिद्ध करतं की आधार नेहमीच तीव्र असावा लागत नाही. कधीकधी सर्वात मऊ पदार्थ सर्वात मजबूत आराम देतात. आता काय होईल जर तुम्ही या चारही भाज्या गाजर, ब्रोकोली, केल आणि दुधी भोपळा एकत्र करून एक सोपा, आरामदायी पदार्थ बनवला जो तुम्ही विश्रांती घेत असताना तुमच्या दृष्टीला पोषण देईल? पुढे आपण तेच करणार आहोत. चार भाज्यांचा शक्तिशाली संगम. आतापर्यंत तुम्ही पाहिलं आहे की या प्रत्येक भाज्या गाजर, ब्रोकोली, केल आणि दुधी भोपळा काहीतरी अद्वितीय देतात. एक रात्रीची दृष्टी सुधारते, दुसरी सूज कमी करते, एक डिजेनेरेशनपासून संरक्षण करते आणि शेवटची हायड्रेट आणि शांत करते. पण यातली सुंदर गोष्ट ही आहे की त्यांना एकट्याने काम करण्याची गरज नाही. खरं तर जेव्हा एकाच जेवणात योग्य वेळी योग्य प्रकारे शिजवून एकत्र केलं जातं, तेव्हा ते तुमच्या डोळ्यांसाठी एक सौम्य उपचार सूत्र बनू शकतात. विशेषतः झोपेच्या वेळी, जेव्हा तुमचं शरीर नैसर्गिकरित्या विश्रांती आणि दुरुस्तीसाठी सज्ज असतं. मी आता जे सांगणार आहे ते कोणतंही फॅन्सी डिटॉक्स किंवा ट्रेंडी सुपरफूड बाउल नाही. हा एक साधा गरमागरम पदार्थ आहे जो मी गेल्या काही वर्षांत डझनभर रुग्णांना सुचवला आहे. त्यापैकी बहुतेक त्यांच्या साठाव्या, सत्तराव्या आणि ऐंशीव्या वर्षातले होते आणि त्यापैकी अनेकांनी मला तेच सांगितलं आहे, डॉक्टर, आम्हाला माहीत नव्हतं की अन्न हे करू शकतं. ते कसे बनवायचे ते येथे आहे. एक लहान पातेलं घ्या, त्यात थोडं ऑलिव्ह ऑइल किंवा साजूक तूप घाला आणि अर्धा चिरलेला दुधी भोपळा मऊ होईपर्यंत हलका परतून घ्या. नंतर अर्धा चिरलेला गाजर घालून चार पाच मिनिटे शिजवा, ज्यामुळे त्याचा नैसर्गिक गोडवा उतरेल. पुढे मुठभर ब्रोकोलीची तुरे आणि पाव कप चिरलेलं केल घाला. काही चमचे पाणी किंवा कमी मीठ असलेलं व्हेजिटेबल सूप स्टॉक घाला. पातेल्यावर झाकण ठेवा आणि सर्व भाज्या एकत्र पाच मिनिटे वाफवू द्या, फक्त हिरव्या भाज्या मऊ होईपर्यंत, पण त्यांचा रंग तसाच राहीपर्यंत. चवीनुसार थोडं सैंधव मीठ घाला आणि तुम्हाला आवडत असल्यास थोडा लिंबाचा रस किंवा अतिरिक्त सूज विरोधी गुणधर्मांसाठी चिमूटभर हळद घाला. तुमच्यासमोर जो वाडगा आहे तो उबदारपणा, मऊपणा आणि शक्तीने भरलेला आहे. तो चघळायला सोपा, पचायला सोपा आणि तुमच्या डोळ्यांना आवश्यक असलेल्या पोषक तत्वांनी परिपूर्ण आहे. आणि तो तुमच्या शरीराच्या रात्रीच्या दुरुस्ती चक्रासाठी वेळेवर पोहोचतो. कोणत्याही गोळ्या नाहीत, कोणतेही फॅन्सी सप्लिमेंट्स नाहीत, फक्त खरं अन्न, दिवसाच्या योग्य क्षणी हळूवारपणे शिजवलेलं. माझे काही रुग्ण हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून दाटसर सूप बनवतात, तर काही जण ते गव्हाच्या पिठाच्या मऊ टोस्टसोबत, भाकरीसोबत किंवा थोड्या भातासोबत खातात.
कोणतीही एकच योग्य पद्धत नाही. महत्त्वाचं आहे ते सातत्य. हा पदार्थ आठवड्यातून फक्त तीन ते चार वेळा संध्याकाळी बनवून पहा आणि त्याला वेळ द्या. कारण जरी सुरुवातीला परिणाम सूक्ष्म असतील, थोडा कमी ताण, थोडी अधिक स्पष्टता, ते हळूहळू, शांतपणे, शक्तिशालीपणे वाढत जातात. आणि कदाचित सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही साधी कृती केवळ पोषणापेक्षा अधिक काहीतरी बनते. ती स्वतःच्या काळजीचा एक विधी बनते, तुमच्या शरीराला एक संदेश की तुम्ही अजूनही इथे आहात, अजूनही प्रयत्न करत आहात, अजूनही बरे होण्यास तयार आहात. एक शेवटचा संदेश, जर तुम्ही इथपर्यंत पोहोचला असाल तर मला एक अतिशय सोपी आणि खरी गोष्ट सांगायची आहे. धन्यवाद. तुमच्या शरीराची, तुमच्या डोळ्यांची आणि तुमच्या भविष्याची पुरेशी काळजी घेतल्याबद्दल आणि या संभाषणात माझ्यासोबत राहिल्याबद्दल धन्यवाद. हे तुमच्याबद्दल काहीतरी महत्त्वाचं सांगतं. हे सांगतं की जरी तुमची दृष्टी कमी झाली असली तरी, जरी तुम्हाला विसरल्यासारखं निराश वाटलं असलं किंवा हे फक्त वार्धक्याचा एक भाग आहे असं सांगितलं गेलं असलं तरी तुम्ही हार मानलेली नाही. आणि हे कोणत्याही निदानापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. सत्य हे आहे की वृद्धत्व आपल्याकडून काही गोष्टी हिरावून घेतं. ते शांतपणे घडतं, रंगांमधील फरक कमी होणे, जास्त वेळा डोळे बारीक करणे, रात्रीची ड्रायव्हिंग टाळणे किंवा फक्त लेबल वाचण्यासाठी अधिक तेजस्वी प्रकाशाची गरज लागणे. कधीकधी हे इतकं हळू होतं की आपल्याला कळतही नाही की आपण किती जुळवून घेतलं आहे, आपण किती गमावलं आहे. पण ही आशा मी तुम्हाला देऊ इच्छिते, शरीर अजूनही काळजीला प्रतिसाद देतं. तुमच्या साठाव्या, सत्तराव्या, ऐंशीव्या वर्षी आणि त्यानंतरही तुमच्या पेशी अजूनही पुनर्बांधणी करतात. तुमचे डोळे अजूनही बरे होण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही निवडलेलं अन्न एकतर ही घसरण कमी करू शकतं किंवा पुनरागमनाला आधार देऊ शकतं. चार भाज्या, हळुवारपणे शिजवलेल्या, हेतुपुरस्सर निवडलेल्या, आठवड्यातून काही रात्री एकाच जेवणात एकत्र केलेल्या. हे ओझं नाही, हे प्रिस्क्रिप्शन नाही. हा स्वतःसाठी आणि तुम्ही अजूनही स्पष्टपणे पाहू इच्छिणाऱ्या जीवनासाठी केलेला एक छोटासा प्रेमळ प्रयत्न आहे. म्हणून तुम्ही तुमच्या प्रवासात कुठेही असाल, मग तुम्ही नुकतेच लहान बदल पाहिले असतील किंवा तुम्ही मॅक्युलर डिजेनेरेशनसारख्या निदानासोबत जगत असाल, मी इच्छिते की तुम्ही हे लक्षात ठेवा, तुम्ही असहाय्य नाही. तुम्हाला खूप उशीर झालेला नाही आणि तुम्ही नक्कीच एकटे नाही. बरे होणे म्हणजे नेहमीच जे गमावलं आहे ते परत मिळवणे असं नसतं. कधीकधी बरे होणे म्हणजे जे शिल्लक आहे त्याचे रक्षण करणे, स्पष्टता टिकवून धरणे, नातेसंबंध टिकवून धरणे आणि ते दयाळूपणे करणे, एकावेळी एक घास. जर हा संदेश आज तुमच्या मनाला भिडला असेल, जर त्याने तुम्हाला थोडीशी आशा किंवा स्पष्टता दिली असेल, तर मला आवडेल की तुम्ही एक सोपी गोष्ट करावी.
तुम्ही माझ्यासोबत आहात हे मला कळवण्यासाठी लाईक बटणावर क्लिक करा. जर तुम्हाला तुमचं आरोग्य हळूवारपणे आणि नैसर्गिकरित्या सुधारण्यासाठी अधिक विज्ञान आधारित मार्ग हवे असतील तर सबस्क्राईब करा. आणि कृपया हा व्हिडिओ तुम्हाला प्रिय असलेल्या व्यक्तीसोबत शेअर करा, विशेषतः जर ते त्यांच्या दृष्टीशी संघर्ष करत असतील आणि त्यांच्या आयुष्यात थोड्या प्रकाशाची गरज असेल. आणि शेवटी मला तुमच्याकडून कमेंट्समध्ये ऐकायला आवडेल. मला सांगा, यापैकी कोणत्या भाज्या तुम्ही आधीच वापरत आहात? या आठवड्यात तुम्ही कोणती भाजी वापरून पाहणार आहात? तुमची कहाणी कदाचित इतर कोणाला तरी प्रेरणा देऊ शकते, जो हे वाचत असेल आणि विचार करत असेल की प्रयत्न करत राहणं योग्य आहे की नाही. पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वतःची काळजी घेतल्याबद्दल धन्यवाद.